दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या घरावर जो भ्याड हल्ला झाला त्याचा वर्धा आम आदमी पार्टीच्या वतीने गांधी पुतळ्यासमोर मूक निदर्शने करून तीव्र जाहीर निषेध नोंदविण्यात आला. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या घरावर तेजस्वी सूर्या यांच्या नेतृत्वात भाजपा कार्यकर्त्यांनी भ्याड हल्ला केला. यावेळी भाजपाच्या कार्यकर्त्यांनी सीसीटीव्ही कॅमेरे तोडले, मुख्यमंत्र्यांच्या घराच्या दरवाज्यावर रंग फासले. हे सर्व होत असताना दिल्ली पोलीस मात्र बघ्याची भूमिका घेत राहिले. जिथे इतर मुख्यमंत्र्यांच्या घराच्या आसपास लोकांना फिरकू देखील दिले जात नसताना दिल्लीच्या मुख्यमंत्री यांच्या घराबाहेर भाजपच्या गुंडांच्या एका मोठ्या समूहाला अशा पद्धतीने राडा घालू देणे हा एका पूर्वनियोजित कटाचा भाग आहे, असे मत आंदोलनकर्त्यांनी व्यक्त केले. यावेळी जिल्हाध्यक्ष प्रमोद भोमले यांच्या नेतृत्वाखाली ममता कपूर, महिला जिल्हाध्यक्षा नितीन झाडे, ॲडव्होकेट दुर्गाप्रसाद मेहरे, पद्माकर भांदकर, शहर अध्यक्ष प्रदीप नल्ले, रजनीकांत ठाणेदार, किरण पट्टेवार, संकेत कुंभारे यांची उपस्थिती होती. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, वर्धा.